हाय, नमस्कार, मी आहे संध्या. Shivshruti Creation आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ, सर्वांना शुभ सकाळ. आणि आता मी नाश्त्यासाठी करणार आहे डोशी, कारण की मुलं पण सारखं रडत होते की सर रोजचं रोज हीच करते का, पोहे आणि उपीटच असतंय म्हणून म्हणत होते. मग त्यासाठी मी काल 3 वाजता, 3-4 वाजता शिरच भिजू घातले, कारण की ना ऊन भरपूर असल्यामुळे लवकर भिजत असते तांदूळ आणि तो लवकर भिजवल्यामुळं आणि आंबा पण ह्यांना थोडंसं ॲसिडिटीचा त्रास असल्यामुळं उशिराच भिजू घातलेला आहे. आणि माझं सर रात्रीचं सर्व काही काम झालं की मी लगेच मग तो मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. आणि माझ्याकडे खोबरं होतं, मग खोबरं आणि खोबऱ्याची चटणी करणार आहे. टमाटे नव्हतं, टमाटे चटणी तर सर्व तो तुम्हाला कसं करायचं ते दाखवते. टमाटे चटणी तर खोबऱ्याची चटणीपेक्षा इतकी चव लागते, इतकं छान लागत असते. तो ना तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवते की टमाटे चटणी कशी करायची. चला आता ना नाश्त्याची तयारी करणार आहे आता. चला आपण हा ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबऱ्याची चटणी श्रुतीला श्रेयसला आवडते. मी जास्त तिखट करत नाही आहे, या दोघांना जास्त तिखट चालत नाही आहे. त्यासाठी एक 4 मिरच्या घेऊन मिरच्या भाजून घेतलेला आहे आणि 4 पाकळ्या लसूण टाकले. जास्त लसूण टाकलं की खोबऱ्याची चटणीचा लसणाचा वास येत असल्यामुळं कसं तरीच वास येतं, त्यामुळे जास्त लसूण टाकायचं नाही. 4-5 पाकळ्या जास्त झालं त्याला. आणि केव्हा तुम्ही शेंगा किंवा डाळे टाकलं तरी चालेल. मी माझ्याकडे डाळे आहेत म्हणून मी डाळेच टाकले, शेंगा टाकलेलं नाही आहे. आणि कोथिंबीर थोडंसं भरपूर प्रमाणे टाकते. थोडं टाकलं तरी चालेल की जास्त टाकलं तरीही चालेल. मग तो सर्व काही बारीक करून घेते. आणि आधीच तो सर्व डाळे आणि खोबरं बारीक केलं की मग दही टाकायचं. त्याच्या आधीच दही टाकलं की सर्व काही आपूप तशीच राहते डाळे आणि खोबरं. मी मोठे वाटीशी दही टाकलेलं आहे. आणि मला सोलापूर इकडचं ना काही म्हणजे जास्त स्वयंपाक जमत नाही आहे. ते आता आई आणि ह्यानी ॲडजस्ट करतात, कधी काही बोलत नाही आहे, तू अशीच का केली, तशीच का केली. आणि तिकडचं ना नाश्त्याची सर्व काही व्हेरायटीज मला भरपूर येतात की मैदाचे पिठाने बनवलेलं मैसूर भजी म्हणतात तेही येते, टमाटे चटणी कशी करायची तेही येते. आणि डोशी आणि इडलीसोबतची टमाटे चटणी इतकी चव लागत असते, तेही तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते. ते तिकडचे हैदराबादमधनं आंध्राचे लोक सारखंच तीच टमाटे चटणी करतात. मी त्यांच्याकडूनच शिकलेलं आहे तो चटणी कशी करायची. हा खोबरे चटणी पण छान लागायचं असते. जितकं आपल्याला पाहिजे तितकं पातळ करू शकतं, जितकं घट आहे. जास्त पातळ पण केलं तर पानचट लागते. जितकं आपल्याला पाणी लागतं तेवढंच टाकायचं मी. आणि इडलीसोबत पण सांबार नसलं तरी चालतं, खोबऱ्या चटणीसोबत पण छान लागत असते. मग जास्त मी तिखट केलेलं नाही आहे आणि श्रेयसला श्रुतीला चालत नाही जास्त तिखट. आणि ह्याच्यासोबत शेंगा चटणी करणार आहे थोडंसं तिखटसाठी. आणि मी सर्व काही कामं झालं आणि मला माशाचं पण पाणी बदलायचं होतं. आता 1.5 महिना झालेला आहे तो पण पाणी बदललेलं नाही, कारण की आता पाडवं पण जवळ आलेलं आहे. तेच मग थोडंसं एक एक कामं काढते, जास्त काढत नाही, कारण की मला पण ब्लाऊज येत आहेत आणि पिको फॉल पण करायचं आहे. रोज 2-3 साड्या ब्लाऊज येतात.
किती? 3 चमचे टाकू का?
काय ऍड केलेलं आपली 500 वर ठेवलं 1000 रुपये.
हा, 3 चमचे टाकू का? तेल सुटलं.
मोठे ताई आहेत नणंदबाई, हा माझा मावस सासूबाई आहे.
मग
ते मिक्सर मधलं होतंय का एवढं?
इतका त्यांनी माझ्यावरती इतका प्रेम करतात ना, असं वाटतच नाहीये तो सासरचे आहेत म्हणून.
असं पावडर पावडरच होतंय शेंगा चटणी मिक्सर मध्ये.
खलबत्त्यात आवडतच नाही ते मिसळून खलबत्त्यात तांदळाला.
स्वभाव तर मला इतका प्रेम करतात, इतका माया करतात की दोघांना वेळच मिळत नाहीये गप्पा मारण्यासाठी.
पहिले ते असं हुबा हुबा असं राहत होतं का नाही, अंड्याच्या आकारचं वरवाटा असं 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 लाटत होते.
हा ताईंचा स्वभाव खूप छान आहे की किती गप्पा मारतात, कळत नाही.
मोठी मम्मीकडे आहे की अजून?
हा, मोठी
ते असं आहे, खलबत आहे असं हे करत.
सगळ्यांशी भेटून छान वाटत होती.
पाटावर ओटा कुठे आहे?
बरेच वर्ष झालेलं आहे मी
नाही, तेच खलबतच.
गोल असा
आलेले नाहीये पुण्याला,
हा, गोल.
माझा आहे की वर आणि वर होता की माझ्याकडे, तिने घेऊन गेली नाही का?
2-3 वर्ष तरी झाले मी गेलेच नाहीये पुण्याला, म्हणून
हा, ताई घेऊन गेले.
त्यात गुंडा होता, गुंडा बारका होता जरा.
ना हा ताईंच्या कार्यक्रमच्या निमित्ताने जावं म्हणून ठरलं की
मला कोण तर दिलत बाई ते खलबत.
असं असतं ना ते, असं गोल असतं ना, असं असं.
आहे बिल्डिंगचं ती सगळेजणी काय करावं काय नाही कळत.
कोण दिलत की मला खलबत असं.
घरात आहे तूप संपलेलं होतं आणि फ्रीजमध्ये साई भरपूर साठल्यामुळं मी लोणी काढून घेते की तूप कडवायलाही ठेवते. मग म्हणजे श्रेयसला सारखं तूप लागत असे, प्रत्येक जेवणासोबत त्याला तूप लागते, तुपाशिवाय तो जेवतच नाही आहे. म्हणून आम्ही आठवड्याला आठवड्याला किंवा 15 दिवसाला किंवा लोणी काढून तूप कडवायला ठेवतो. तसं श्रुतीला काहीच आवडत नाही आहे. तूप कडवायला तर ठेवलं की नाकाला रुमाल बांधते की कसला वास आलाय, कसला वास आलाय, ती पळतून जाते घरातून. तिला अजिबात तूप आवडत नाही आहे. की मग सर्व काही माझा नाश्ता तूप कडून सर्व झालेलं आहे आणि दुपारचं थोडंसं वेळ होतं की म्हणून मी ना पाडव्याचं थोडंसं स्वच्छता काढायला काढले, सर्व काही थोडंसं काढत होते.
कसं एकच येते बघ.
मग आधी माशांचं पाणी काढून घ्यावं म्हणजे ती भरपूर डोक्यावरचं टेन्शन जाते, त्याला काढायला 2 तास जाते. त्यामुळे आधी ती स्वच्छता करून घेतलं की बाकीचं थोडं थोडं काढून घेऊ शकतं. मग हा सर्व पाणी वगैरे काढून घेतले की रात्रीचे 7 वाजता अचानकच म्हणजे गिराक आलतं की मला साडी अर्जंट पाहिजे आहे, पिको करून देचाल का, पिको फॉल मला. म्हणजे रोजचं 2-3 साड्या 2-3 ब्लाऊज असतातच. तो दुपारच्या वेळेस हा सर्व काही शिवून होतो आणि रात्रीच्या वेळेस ना भाकरी होते 2-3 शिल्लक होते.
दोन तीन तर भाकर राहायचे, मग दुपारच्या जेवणाला मग ते खायचे का तुमची आई?
मग आई म्हणत होते भाकरीचे तुकडे छान लागतात की तुला एकदा करून दाखवते. म्हणून आम्ही रात्रीच्या स्वयंपाकातनं मसाला भात आणि
कधी कधी ही करून खायचं, तुकडे केल्यावर द्यायचे आम्हाला सगळ्यांना.
हा,
भाकरीचे तुकडे आता करून जेवणार आहे.
कधी मग तुकडे लय आला कंटाळा आला तर मग ताकात भिजवून ठेवायचे.
मग नंतर श्रुतीचा अभ्यास करायला घेणार आहे.
एक दोन भाकरी राहायची शिल्लक, टाकत नव्हती कधी मशीन.
राहायचेच.
आणि ज्वारीची भाकरी कधी मिळालं मुश्किल. मकाची भाकरी कुठं, हुलग्याची भाकरी कुठं, उडदाचे काय ते काय शेतात पिकीन त्याची भाकरी, मक्याची भाकरी काय पिकीन ती खायचं.
हम्म.
तांदूळ जास्त झालं तर तांदळाच्या दळून आणायचं आणि तांदळाच्या भाकरी लाल लाल भाकरी करायची.
शेतात जे काय पिकन ते.
पिकेल हा ते खायचं. बाहेरचं आणायचं नाही विकत, जे शेतात पिकेल तेच खायचं. मग ज्वारी काय वर्षी कमी पडायची ज्वारी.
कुठं ज्वारी, आमच्या आईला भाकरी आवडायची ना, कुठं टाकून द्यायची, पण मिठाचे तुकडे करायचे.
हुलगा हुलगा म्हणतो, पण नेमकं काय कसं असते काय माहिती ते हुलगा?
माडगं छान लागतंय. असं चपटा असतंय लाल लाल. ते भाजून दळून असंच त्याला करतात. जरा तांदूळ टाकतात आदनात आणि ती घोटून गरगटे आपलं पिठल्यासारखं करतात घोटून. ते छान.
पण त्यावेळेस तुम्ही काय काय खाल्ले, पण आता मिळायचं लय मुश्किल आहे आता. बाबो.
भाकरीच झाली.
भाकरीच झाली एका प्रकारची तर.
किती पांढरे शिपट निघाले.
मसाला भात खाणार आहे ना तू?
भात तर करायला, भात खावा का तुकडे खावा?
थोडंच करते भात.
पोट भरणार आहे.
तुकड्यात थोडासा भात खाऊ, मसाला भात.
वय करा रोज आहे थोडं.
उगाच छोटा ग्लास नाही, एक ग्लास करते. मिठाचंच करते, तिखटाचं पण करत नाही. नाही तर थोडासा घालते लाल तिखट.
चालते, 100-200 झाले.
दुधा संग?
हा, त्यात दूध घालून खाल्लं.
कसं वाटतंय ते दुधा संग? खरंच दुधासंग भाकरी आणि मिठाची भाजी तर एवढी चव लागते.
ते दुधासंग हे पण छान लागतं.
पहिले आई म्हणत होते, तू खाऊन तर बघ, खाऊन तर बघ म्हणून.
लसूण घातलेलं.
खाऊन बघितलंस की ना, दोनदा 2-3 दिवस तीच खाल्ले मी तर. तर मी ना ही ताकासोबत खाणार आहे, पहिल्यांदा केले. आईनं तुकडे, भाकरीचे तुकडे मिठाचं, आता मसाला भात मिठाचं तुकडे मस्त बघ खाऊन मग आपण ना अभ्यास करायला बसू. रात्री 12 का वाजे नाही, पप्पा येस तर आपण अभ्यास करायला बसू. आणि तू जेवायला नको म्हणाली, पण थोडं.
कोल्हा कोल्हा मार मित्रा. Bow to hear and speak, bow to hear and speak. How
P ना पटपट पटपट. किती वाजले? 11 वाजले का?
27 तारीखपासून तिचा पेपर स्टार्ट होणार आहे आणि तिचं अवघड विषय म्हणजे सायन्स. इतकं तिला टफ जात होतं की सारखं रडत होती, मम्मी मला अभ्यास करायचा आहे. मग तिला म्हणलं आधी जेवण वगैरे सर्व काही करून घेऊ मग तुला. मग तिला आधी दूध दिलं, मग बसलो आम्ही 12 वाजस तर अभ्यास करतही बसलेला आहे. की जेव्हा मी बसते तेव्हा ती म्हणते, "मम्मी सोपं जातं की माझं मला एकटीला कळत नाही आहे." खरंच मुलांना काही कळत नाही आहे.
इथंच मी माझा व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, नक्की कमेंट्समधून सांगा. बाय सर्वांना.